नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट अशी कोबीची पचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी दोनशे ग्रॅम कोबी स्वच्छ धुवून त्याला बारीक अशा किसणीने किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यानंतर मी याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, जेणेकरून कोबीचा जो उग्रपणा आहे तो निघून जाईल. आणि त्यानंतर कोबी मी थोडासा पिळून घेतलेला आहे, जेणेकरून आपला जो कोबी आहे तो पूर्णपणे मोकळा होईल. आता यामध्ये आपल्याला एक चमचा चवीनुसार साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता इथे आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. थोडासा जाडसर असं आपल्याला कुटून घ्यायचा आहे आणि आता ह्या मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल ओतायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर इथे आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर इथे आपल्याला दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर ह्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपला तडका तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया. तयार झालेला तडका आता आपल्याला कोबीवरती सोडायचा आहे आणि आता आपण हे सर्व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तडका मिक्स केल्यानंतर इथे मी एक चमचा लिंबाचा रस घालत आहे. अजून आपण यामध्ये मिठाचा वापर केलेला नाही आहे. मिठाचा वापर आपण जेव्हा जेवण वाढतो तेव्हाच करायचं आहे, म्हणजे या कोबीला पाणी सुटणार नाही. तर लिंबाचा रस घातल्यानंतर मी ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला लगेचच ही पचडी सर्व करायला घ्यायची आहे, म्हणजे याला अजिबात पाणी सुटणार नाही. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पचडी करून बघा, अगदी चविष्ट होते, मस्त रुचकर होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.